Amaravati शहरामध्ये पहाटे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आणि यामध्ये खासदार Navneet Rana यांचं प्रचार कार्यालय जमीनदोस्त झालंय. Amaravati शहरातील काही भागातील वीज पुरवठा देखील खंडित झालाय. अमरावतीच्या इर्विन चौकात झाडे कोसळलेली आहेत. वीज तारा आणि वीज खांब देखील कोसळलेले आहेत. Amaravati शहरामध्ये अनेक ठिकाणी झाडे पडल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला आहे.
महाजन महाजन डेकोरेशन अँड संचालक, हे पूर्ण मंडपाचं काम माझ्याकडेच होतं आणि सो Navneet Rana यांच्या प्रचाराचं बूथ टाकलेलं होतं. रात्री साडेतीन चार वाजताच्या दरम्यान खूप जोराने वादळ आणि हवा पाऊस आला, त्यात खूप नुकसान झालेलं आहे आणि काही जीवितहानी नाही झाली. आठ माणसं आतमध्ये झोपले होते, पण ते सगळे बाहेर निघाले, सुखरूप आहे, सगळे व्यवस्थित आहे. त्यामुळे काही असं नुकसान जीवितहानी झालेली नाही. पण बाकी मंडप डेकोरेशनचं खूप नुकसान झालं. लाईट फुटले, पंखे तुटले, कूलर, साऊंड सिस्टीम तुटली, असं नुकसान झालेलं आहे. बाकी आता पाऊस सोडणं चालू आहे, साफसफाई चालू आहे आणि दोन दिवसात पूर्ण बांधून पुन्हा तयार करून देऊ आम्ही. सुनील भाऊ फोन आला, सुनील भाऊचा, त्यांचे मोठे भाऊ, त्यांचा फोन आला होता आणि रवी भाऊचा पण फोन आला होता. तर आम्ही येणार आहे ते इकडे. हो.